चांदवड चांदवड गणूर रोड फॉरेस्टजवळ तीव्र उताराच्या वळणावर दोन मोटरसायकलमध्ये भीषण अपघात. अपघातात दोन जण ठार तर तीन जण गंभीर जखमी. सकाळी बारा तीस वाजेच्या दरम्यान चांदवडकडून देवरगावच्या दिशेने जात असलेली पल्सर गाडी क्रमांक एम एच पंधरा के डी तीस चोवीस व चांदवडच्या दिशेने येणारी गाडी क्रमांक एम एच पंधरा जी जी शहात्तर चोवीस T V S Star City या दोन मोटरसायकलमध्ये तीव्र वळणावर गाडीचा अंदाज न आल्याने सदरील दोन मोटरसायकल यांचा समोरासमोर अपघात होऊन यामध्ये दोन जण ठार झाले तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सदरील अपघाता अपघातातील मृतांमध्ये देवरगाव तालुका चांदवड येथील प्रसाद विनायक शिंदे वय वर्ष बावीस व गणेश बंडू बर्डे वय अंदाजे एकोणतीस राहणार आसरखेडे तालुका चांदवड हे दोघे जागीच ठार झाले असून इतर तीन जण गंभीर आहेत, तर जखमींमध्ये एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळत आहे. सदरील अपघातातील जखमींना तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असता डॉक्टरांनी प्रसाद शिंदे व गणेश बर्डे यांस तपासून मृत घोषित केले व इतर तिघांना औषधोपचार करून नातेवाईकांच्या ताब्यात देत पुढील उपचारासाठी पिंपळगाव व इतरत्र ठिकाणी पाठवण्यात आल्याचे या ठिकाणी समजत आहे. सदरील अपघात इतका गंभीर होता की यामध्ये मोटरसायकलचा अक्षरशः चक्काचूर झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. अपघाताचा पुढील तपास आता चांदवड पोलीस करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी राम बोरसे, चांदवड.